मला हवा माणूस भला, माणूस भला, माणूस द्या मज माणूस द्या हो, माणूस द्या मज माणूस द्या हो, भीक मागता प्रभू दिसला हो, प्रभू दिसला.
माणसाले माणूस बनवण्याचं काम म्हणजे पुण्यतिथी, म्हणजे जयंती. कारण सर्वांवर प्रेम केलं ह्या संत महापुरुषांना. इथं लहान लहान बालक आहे, म्हणजे पुण्यतिथी घेणं, अरे राष्ट्रसंत तुकडोजी बाबाचा विचार घेणं, संत गाडगे बाबाचा विचार डोक्यात उतरवणं हे साध्या माणसाचं काम नाही. यासाठी मोठं हृदय पाहिजे. हा विचार एवढा घातक आहे समाजाच्या अंधश्रद्धेसाठी, समाजाच्या वाईट व्यसनासाठी. पण चांगल्या विचारासाठी पोषक विचार म्हणजे राष्ट्रसंतांचा विचार. महाराज खूप गोड लिहितात. सगळे लोक हे सर्व लोक हे आपुले म्हणून सर्व करिता प्रेम करी,
सर्व करिता प्रेम करी, सर्व करिता प्रेम करी. नम्र सदा सेवेला तू, नम्र सदा सेवेला तू, असा मला माणूस भला, माणूस भला, माणूस द्या मज माणूस द्या हो, माणूस द्या मज माणूस द्या हो, भीक मागता प्रभू दिसला हो, प्रभू दिसला.
तुकडोजी महाराजांनी माणूस मागितला की माणूस कसा पाहिजे. अरे महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. आता तर पॅटर्न वेगळं बदलून गेलं आपलं. हॅलो भाऊ, याले काँग्रेसचा आणि याले बीजेपीचा ठेवला का? दोनही याले सारखं ठेवा र, म्हणजे एकाले लाडून एकाले भुरका. कारण आपला कार्यक्रम आहे सर्व धर्म समभाव. लहान लहान पोरं या आतापर्यंत चती यायची, काय काय झोपले त्यानं वाट पाहिली. आता याचा मग लागन तमाशा, मग तमाशा सुरू होईल. पण तमाशा काही सुरू व्हायलाच तयार नाही. पाण्याने एवढा तमाशा करून टाकला म्हणून आपला तमाशा थांबून गेला. भाऊ याले थोडासा रिटर्न दे. काय नाव साऊंडवाल्याचं?
हा साहिल, हो त्याच्या चेहऱ्याकडे पाहूनच असं वाटते साहिल, त्याच्या चेहऱ्याकडे पाहून प्रसन्नता वाटून राहिली. नाही तर काही काही साऊंडवाल्याकडे जर असं पाहिलं तर त्याचं असं तोंड कोमात गेल्यासारखं वाटते. असं वाटते का बंद्या गावाचं कर्ज याच्याच उरावर आहे. त्याच्याकडं पाहिल्यावर असं प्रसन्नता वाटते. म्हणून याले काही कुठं कमी पडू देऊ नको. त्याच्यात लई मिक्सरमध्ये जेवढ्या बटणा आहे तेवढ्या बटणामध्ये बोटं घालायचे आणि तेवढं घालून घे, पण याले कमी पडू देऊ नको. याले जर कमी पडू दिलं तर मग लोक आपल्याला काही सोडत नाही. मग कीर्तन खतम झाल्यावर मायाही पकले ना तुझेही पैसे पकले, हे असेच मेले सोयाबीन पेरू पेरू चना पेरू पेरू असेच लंबे होऊ राहिले. पण भजनाची गरज कशाली आहे, कीर्तनाची गरज कशाली आहे? लोकायले म्हणावं भजनात या कीर्तनात या, जमत नाही म्हणते. अरे कोणतेही संत जैलात जाते का? राष्ट्र संत तुकडोजी महाराजाले सहा महिने जैलात ठेवलं होतं. कोणतेही संत जैलात जाते का रे? नाही. कोणतेही संत जैलात नाही जात. कोणतेही साधू जैलात जाते का? नाही. हे फक्त गोवर्धन पूजापर्यंतच आहे. गोवर्धन पूजा झाली का इथपर्यंत संत खतम. पण तुकडोजी महाराजांनी काय सांगितलं? तरुणासाठी भजन केलं. अरे हे तरुण समोर गेले पाहिजे. तुकडोजी महाराजांनी काय केलं बाबू? हातात खंजिरी केली आणि भजन चालू केलं की आगे चल नौजवान आगे चल,
आगे चल, समय नहीं है रुकने का, समय नहीं है रुकने का, समय नहीं है रुकने का.
नौजवान रुकते भला नहीं, नौजवान रुकते भला नहीं.
आई कपत पड़ेगा रुकने का, कपत पड़ेगा रुकने का. आगे चल नौजवान आगे चल, समय नहीं है रुकने का, समय नहीं है रुकने का.
अरे तरुणाला जागृत केलं तुकडोजी महाराजांनी की माझा तरुण जागृत झाला पाहिजे की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, ज्या संतांनी महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला आणि ही संतांची भूमी, शूरांची भूमी. मी नेहमी कीर्तनामधून सांगत असतो की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे की हिमालयासारखा पर्वत नाही, हिमालयासारखा पर्वत नाही, आई वडिलासारखं दुसरं कोणाचं हृदय नाही, हिमालयासारखा पर्वत नाही, आई वडिलासारखं दुसरं कोणाचं हृदय नाही आणि महाराष्ट्रासारखी दुसरी कोणती संतांची भूमी नाही. ज्या संतांनी महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला ती संतांची भूमी, सुरांची भूमी. संत एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज, संत चोखामेळा, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, संत तुकाराम महाराज. अरे संत तुकाराम महाराजाच्या कीर्तनामध्ये शिवाजी महाराज जाऊन बसायचे, म्हणून ते नीतिशील राजे झाले, म्हणून आपल्याला असा राजा पाहायला मिळाला. अरे अशा राजाला जन्म देणारी ते जिजामाता होती, म्हणून आपल्याला असा राजा पाहायला भेटला.
पोरो आवाज द्या, बोलो भारत माता की, राष्ट्र संत तुकडोजी महाराज की. तुमच्या गावात चारच पोरं आहे का जी? काही पोरं झोपून गेले असन, त्याची काही गलती नाही. हवामान खात्याचा वेळ येऊन राहिला. आता हवामान खात्याचा वेळ येऊन राहिला, मग कीर्तन का अर्ध्या रात्री दोन वाजता ठेवाव? पण तरुण आले की कीर्तनात बोलवा लागते. तरुण जागृत झाला पाहिजे ना. आपलं कीर्तन आहे तुमच्यासाठी. द्या आवाज, बोलो भारत माता की. हा, हे बॅटरी फुल चार्जिंग होऊन आहे. आजच्या कार्यक्रमात तीन पार्टीचे लोक आहे. तीन पार्टीचे लोक म्हणजे ते काय राजकारण नाही मावशी, आणि तो काय महाविषयी नाही. मी काय ले का गाऊ. पहिलीच गोष्ट, आता खासदारकीची निवडणूक चालू आहे आणि मी त्याच्यात काही इचुकाट्यात हात घालत नाही, कारण इथून वापस जायचं आहे मले. ऐंशी किलोमीटर माझं गाव आहे. मी कोण्या याच्यात काय हात घालू. तीन पार्टीचे लोक आहे. पहिल्या नंबरची पार्टी म्हणजे लहान लहान लेकरं, अठराच्या खालचे, ज्याले मतदानाचा अधिकार नाही, त्यांना आवाज द्या फक्त आता. बोलो स्वामी विवेकानंद की. तू वेगळ्या पार्टीचा आहे का? तिघांना जय म्हणून राहिला ना तू. द्या आवाज, संत गाडगे बाबा की. हा, हे बॅटरी फुल चार्जिंग पाहिजे. पोझिशन मध्ये आहे तुम्ही चारही जण. शेवटपर्यंत धोका देऊ नका फक्त. लघवी आली तरी माती अडवा पाणी जिरवा. पण आता तो कायम तो नियम मोडला. आता नवीन नियम चालू केला, याले अडवा आणि त्याची जिरवा. नवीन नियम चालू केला. दुसऱ्या नंबरची पार्टी हे म्हणजे माणसं अठराच्या वरचे जे मराले टेकले ते, ज्याचे लाकडं मसनात गेले, त्यांना आवाज द्या फक्त आता. बोलो संत तुकडोजी महाराज की. समोरचे जय म्हणून राहिले ना मागचे आबाजी. हम्म, तुमचा आवाज आवाज तर आला पाहिजे, कारण कीर्तन हे तरुण लोकांसाठी आहे. तरुणामध्ये तुम्ही असले तर आवाज तर तुमचा निघाला पाहिजे. द्या आवाज, संत गाडगे बाबा की. पा मा बापाचा आवाज, कुठं झगडा होऊ द्या ना, मग तिथं आवाज त्याचा कसा निघते तिकडं. मग आता तर तुम्ही पाहिले ना, सुरुवात झाली. तुकडोजी महाराजांना माणूस मागितला होता.
असे माणसं आपल्याला भेटून राहिले. म्हणजे कार्यकर्त्या मंडळीले असं वाटते का कार्यक्रम कराव तिकूनही आपत, कार्यक्रम नाही कराव तिकूनही आपत. म्हणजे कार्यकर्त्या मंडळीने किती सहन कराव. मग असं वाटते का लोक दारूवाल्याला भेटे, लोक दारूवाल्याला भेटे, म्हणते तो पिऊ नाही, जाऊ द्या त्याच्या मागं नका लागू. पिऊ नाही म्हणजे तो का आपल्यावर उपकार करून राहिला का? दोन चार जण युवक त्याच्या जाऊन घरी जाऊन बसा, त्याच्या जवळ जाऊन बसा, तो तोंडातून शब्दच नाही काढत. तिसऱ्या नंबरची पार्टी ते म्हणजे महत्वाची पार्टी. गाव गावगावचे सरपंच कोण रे?
महिला.
तलाठी, सरपंच, ग्रामसेवक, माणसं माणसं काय बैला?
महिला. महिला. महिला.
जेवढी महिलाली किंमत आहे तेवढी माणसाली किंमत आहे ना. एसटीत का आहे? माणूस चढला, बाई घंटी वाजवते, म्हणजे चालले रे. स्टॉप आला, पुन्हा घंटी वाजवते, म्हणजे थांबू दे रे. माणसाच्या हाती आता राहिलंच का? का राहिलं माणसाच्या हाती? उहुं. पन्नास टक्के एस टी प्रवास
फुकट.
म्हणजे बायाले पन्नास टक्के एस टी प्रवास ज्याचं पासष्टच्या वरतं वय असन त्याले एस टी प्रवास
फुकट. फुकट.
ज्याचं पंच्याहत्तरच्या वय वर असन त्याले रेल्वे प्रवास आणि ज्याचं पंच्याण्णवच्या वय वरतं वय असन त्याले विमान प्रवास हो, म्हणजे वरच मर म्हणते, तू खाली नको येऊ म्हणते.
फुकट. फुकट.
आता दोन हजार पंचवीस मध्ये एक योजना येणार आहे निवडणूक झाल्यावर. ज्याले दात नाही त्याले मटण फुकट, ज्याले केस नाही त्याले कंगवे फुकट. म्हणजे अवघी संस्था हे फुकट देते आणि जे कामाचं आहे ते घरी धापते. म्हणजे फुकट देणं चालू केलं म्हणजे पन्नास टक्के एस टी प्रवास फुकट. काय पन्नास टक्के एस टी प्रवास फुकट.
एस टी प्रवास फुकट.
पूर्ण बस बंद झाल्या होत्या, पण ह्या बायाची कृपा आहे त्यानं चालू करून दिल्या. खरी बस चालू केली असेल तर मामा आईनं चालू केली. आता पाहणं कोण्याही यात्रेला जायचं असन, कोण्याही लग्नाला जायचं असन तर माणसं जास्त बसमध्ये दिसत नाही. बुड्यानं म्हणलं का मी जातो, बुडी डायरेक्टच म्हणते थांबा तुमचं काही काम नाही, माझी अर्धी तिकीट आहे, मी जाऊन लग्नाला येतो. पण आता भजन कीर्तन कोणाला आवडत नाही. भजन म्हणजे बिमारी वाटते, कीर्तन म्हणजे बेकारी वाटते. भजन म्हणजे काय वाटते रे? बिमारी वाटते.
विमान.
आणि कीर्तन म्हणजे बेकारी वाटते. आणि डीजे ऑर्केस्ट्रा राहिला तर मग मग दिवाळी वाटते की मुन्नी बदनाम होवी.
डार्लिंग तेरे लिए मुन्नी बदनाम हुई, डार्लिंग तेरे लिए मुन्नी के गाल गुलाबी नैन शराबी रे, झंडू बाम हुए डार्लिंग तेरे लिए, झंडू बाम हुए डार्लिंग तेरे लिए।
थांब! याच्यासाठी कार्यक्रम ठेवला का आपला इथं? हे मुन्नीची पुण्यतिथी चालू आहे का? तुकडोजी महाराजाच्या विचाराचा कीर्तन आहे. अरे असं गाणं म्हणू नको. अरे देश ह्या राजकारणी लोकांना विकून टाकला पूर्ण. अरे काही लोक म्हणते या देशाले चीनचा.